नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी ए marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. सोलापूर धुळे मार्गावर भीषण अपघातात एकाच कुटुंबातील पती पत्नीसह चौघांचा अंत झालेला आहे. ही दुःखद घटना कारने पाठीमागून धडक दिल्याने झालेली आहे. नेमकं हा अपघात कुठे झाला, कसा घडला याविषयी संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. जालना जिल्ह्यामधील सोलापूर धुळे महामार्गावर महाकाळामध्ये उभ्या असलेल्या आयशर ट्रकला मागून स्कॉर्पिओ कार धडकून झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील चौघे जण जागीच ठार झाले आहेत. दोघे जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. आज दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान हा अपघात झाला. सोलापूर धुळे महामार्गावर महाकाळामध्ये आयशर ट्रकला बीडकडून संभाजीनगरकडे जाणाऱ्या कारने पाठीमागून जोराची धडक दिल्याने हा भीषण अपघात झाला. दरम्यान घटनास्थळी जालन्यातील गोंदी पोलीस दाखल झाले. या अपघातात जखमी झालेल्यांना छत्रपती संभाजीनगर येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. दरम्यान स्कॉर्पिओ आणि आयशर ट्रकच्या भीषण अपघातात अक्कलकोट तालुक्यातील चार भाविक जागीच ठार झाले तर सात जण जखमी झाले आहेत. नवीन वर्षानिमित्त देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांवर वाटेतच काळाचा घाला पडला आहे. अक्कलकोटमध्ये दर्शन घेऊन गाणगापूरकडे निघाले असताना भाविकांच्या गाडीचा अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी येथे अपघात झाला. आज सकाळी सात वाजेच्या सुमारास झालेल्या अपघातात दोन महिला आणि दोन पुरुष जागीच ठार झाले. सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. अपघातस्थळी अक्कलकोट पोलीस दाखल झाले होते. जखमींना तातडीने अक्कलकोट सार्वजनिक रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. दुसरीकडे पिंपरी चिंचवडमध्ये एका अपघातामुळे हळहळ व्यक्त होत आहे. पिंपरी चिंचवडमधील पोलीस उपनिरीक्षकाचा कर्तव्यावर असतानाच अपघाती मृत्यू झाला. जितेंद्र गिरणार असं त्याचं नाव असून ते कर्तव्य बजावत असताना झालेल्या भीषण अपघातात त्यांचा मृत्यू झाला. नवीन वर्षाच्या स्वागतावेळी कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून पी एस आय गिरणार हे चाकण एम I D सीमध्ये पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी महिंद्रा कंपनीच्या समोरून ते कारमधून निघाले असताना समोर एक कंटेनर उजव्या लेनमधून चालला होता. मात्र कंटेनर चालक अचानकपणे डाव्या लेनमध्ये घुसला आणि पी एस आय गिरणार यांच्या गाडीची कंटेनरला जोरात धडक बसली. या घटनेमध्ये गिरणार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात हळहळ व्यक्त केली जात आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अशा दुःखद घटना घडल्यामुळे अनेक जण खेद व्यक्त करत आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे देखील कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या सी ए marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.